जय भीम. भारतीय संविधानातील कलम 3 नवीन राज्य निर्माण करणे, राज्याचं क्षेत्रफळ वाढवणे किंवा कमी करणे, राज्याची सीमा बदलणे हे या कलम 3मध्ये आहे. <clears throat> पण याचा अधिकार फक्त भारतीय संसदेकडेच असतो. पण संसद निर्णय घेण्याआधी संबंधित राज्याच्या <clears throat> विधानसभेचं मत मागत असते. मात्र ते मत हे बंधनकारक आहे असं काहीच नाही, <clears throat> पण कायद्यानुसार हे संबंधित राज्याचं मत <clears throat> घ्यावं लागतं. उदाहरण सांगायचं झालं तर महाराष्ट्र राज्य, गुजरात राज्य, तेलंगणा, छत्तीसगड यासारखे बरेच राज्याची निर्मिती या कलम 3 नुसार झालेली आहे. आणि हे सर्व म्हटलं तर हे फक्त संविधानाच्या चौकटीमध्ये झालं आहे. आणि थोडक्यात कलम 2 आणि कलम 3चा फरक जर सांगायचा झाला तर <clears throat> कलम 2 म्हणजे भारताबाहेरील प्रदेश किंवा राज्य समावेश करणे आणि कलम 3 म्हणजे भारतातील राज्य <clears throat> थोडक्यात भारतातील राज्याची पुनर्रचना करणे किंवा भारतातील राज्य नवीन राज्य स्थापना करणे <clears throat> या कलम 2 आणि कलम 3 मधला फरक आहे. भावांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर भावांनो, संविधान समजून घ्या, कारण संविधान फक्त आपल्यासाठीच आहे. जय भीम, जय संविधान. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. जय संविधान.